नमस्कार मित्रांनो, मी तुमचे Village Life Panshet चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण tilari dam आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर म्हणजे तिथले जुन्या colony वगैरे याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, आम्ही तिलारी नगर मार्गे आलो होतो, त्यामुळे आम्हाला तिलारी नगरवरून येताना तिलारी डॅमकडे जाताना पहिल्यांदा पिके पेअरचा डॅम म्हणजे तेरवण मेढे डॅम लागतो. हा एक छोटासा डॅम आहे तिलारी धरणाच्या बाजूला. तर इथले जे पूर्ण परिसर आहे हा तिलारी संरक्षण क्षेत्रामध्ये येतो. त्यामुळे इथले जे आजूबाजूचे जे पण क्षेत्र आहे जंगल मोस्ट ऑफली ते गव्हर्नमेंटनी संरक्षित क्षेत्र म्हणून डिक्लेअर केलेले आहे. त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचे गावं वगैरे नाही आहेत. हे पूर्ण क्षेत्र आहे हे पूर्ण एक अभयारण्यासारखे केलेलं आहे. तर मित्रांनो, हे एक dodamarg तालुक्यामधील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. तर या ठिकाणी बऱ्यापैकी मेंटेन असे कॉटेज तयार केलेले आहेत गव्हर्नमेंटने आणि इथे मस्त असे थोडे फार बाग वगैरे तयार केली होती पहिला, पण आता ती बाग वगैरे एवढी राहिली नाही, पण बऱ्यापैकी पिकनिकचा स्पॉट आहे हा. तर पिकेपेर डॅम ज्यावेळी आम्ही इकडे राहायला होतो त्यावेळी इथे खूप अशी मस्त बाग मेंटेन केलेली असायची आणि आमच्या इथल्या जेवढ्या पण शाळा आहेत आजूबाजूच्या त्या शाळेंचं सहलीचं ठिकाण म्हणजे हे पिकेपेर डॅम असं होतं. कारण की तिलारी धरण बनायच्या अगोदर हे एकमेव असं ठिकाण होतं आपल्याला फिरण्यासाठी, कारण की जे आजूबाजूच्या ज्या colony होत्या तिथे साधारण एक 4-1 हजार लोक वस्ती राहायला होती. त्यामुळे त्या लोकांचं एक पर्यटनाचं ठिकाण किंवा फिरायला येण्याचं ठिकाण हे पिकेपेर डॅम हे होतं. पूर्वी या ठिकाणी मोस्ट ऑफली जे लोक येत होती फिरायला ती colony तलीच लोक जास्त करून किंवा शाळेंचे सहली वगैरे येत असे. पहिल्यांदा ही जी बाग होती ना ती खूप छान प्रकारे बाग मेंटेन केलेली असायची आणि त्यामुळे इथे जे शाळेच्या सहली हे आवर्जून ह्या ठिकाणी व्हायचं, कारण की पहिल्या काय मोठ्या मोठ्या बागा वगैरे कुठे नसायच्या, फक्त ह्या पिकेपेर डॅमवरच एक चांगल्या प्रकारे मेंटेन अशी बाग होते. हा डॅम म्हणजे कुठल्याही प्रकारचे बांधकाम नाही आहे, हे फक्त नदीमध्ये एक कोल्हापुरी पद्धतीचे गेट लावलेले आहेत आणि त्याचाच हा बंधारा केलेला आहे. याला मोठे असे वक्राकार गेट आहेत ज्याच्या थ्रू हे पाणी अडवले जाते आणि पाणी ह्या गेट थ्रूच सोडले पण जाते. त्यामुळे ह्याला कुठल्याही ह्या बंधाऱ्याला कुठल्याही प्रकारचे मातीचे म्हणजे नॉर्मल जे डॅम असतात जसे मातीचे किंवा सिमेंटचे असे मोठे बांध नाही आहेत, जे पण आहे सगळे हे नदीमध्ये हे मोठे गेट उभा केलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे कसे मोठे प्रकार गेट आहेत आणि यातून कशा पद्धतीने पाणी सोडलेले आहे. जर तुम्ही तेरवण मेढे डॅमला आला तर तुम्ही या ठिकाणी मस्त असा निसर्गाचा आनंद घेऊ शकता. इथले जे जंगल आहे त्या जंगलाचा तुम्ही अनुभव घेऊ शकता आणि इथले जे निसर्ग आहे हा नक्की बघण्यासारखा आहे. तर इथे काही एवढे जास्त आता सध्या नाही आहे. तर आपण इथून आता पुढे जाऊया तिलारी डॅमला.
तर tilari dam इथून एक हार्डली जर तुम्ही गेले तर एक 2-3 किलोमीटर अंतरावरच तिलारी धरण आहे. ॲक्च्युली ह्या धरणा पिकेपर डॅमवरनं पण तुम्ही पुढे जाऊन तिलारी डॅमवर जाऊ शकता, पण तिथून सहसा सोडत नाहीत, लोकल लोकांना तिथून सोडतात. त्यामुळे तुम्हाला परत येऊन तिलारी डॅमला जायला लागतं. tilari dam जो आहे तर तुम्हाला मुख्य धरणावर सोडत नाहीत. वर धरण बघण्यासाठी एक व्ह्यू पॉईंट तयार केलेला आहे, तिथे तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. तिथून तुम्ही धरणाचं पूर्ण परिसर पाहू शकता. तिथे चांगली शेड वगैरेची सोय केलेली आहे, त्यामुळे तिथे तुम्ही आरामशीर जाऊन तिथे गाडी वगैरे पार्क करून तुम्ही बघू शकता. कारण की इथे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे इथे शेड वगैरेची व्यवस्था केलेली आहे. तर जे हे धरण आहे हे पूर्णपणे matiche dharan आहे आणि ह्या धरणाचे जे बांधकाम चालू करले होते, म्हणजे प्रकल्प स्टार्ट केला ते 1986ला चालू केला होता, पण हे धरण कंप्लीट होता होता ऑलमोस्ट 2009ला हा पूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो, या तिलारी धरणाच्या व्ह्यू पॉईंटवरनं तुम्ही तिलारी धरणाच्या आजूबाजूचा परिसर खूप लांबपर्यंत पाहू शकता. तर या इथून तुम्ही जर पाहिले तर आपल्याला या आजूबाजूच्या परिसर व्यतिरिक्त ज्या ठिकाणी आपण पहिला गेलतो म्हणजे तेरवणमेढे डॅम, हे तेरवणमेढे डॅम पण तुम्ही इथून पाहू शकता. तर इथून आपल्याला क्लिअर दिसतं बघा, तेरवणमेढे डॅम जे आहे हे पूर्ण गेट आहेत, हे गेट आपल्याला इथून दिसू शकतात क्लिअर विजिबिलिटी असेल तर. त्या व्यतिरिक्त तेरवणमेंढे डॅम, त्या व्यतिरिक्त जे आपण जे नागनाथ मंदिराला गेलतो ते नागनाथ मंदिर पण इथून दिसतं. म्हणजे त्याचं अजून बांधकाम चालू आहे, त्या डोंगरामध्ये वगैरे नागनाथ मंदिर पण आपल्याला इथून दिसू शकतं. आता पूर्ण बांधकाम झाल्यानंतर मे बी इथून कळस एकदम क्लिअर दिसू शकतो आपल्याला. तर त्या व्यतिरिक्त ह्या आजूबाजूचा जो परिसर आहे हा पूर्ण परिसर आपण ह्या व्ह्यू पॉईंटवरनं पाहू शकतो. तर मित्रांनो, ह्या व्ह्यू पॉईंटवरनं मुख्य धरणापर्यंत जाण्यासाठी सिमेंटच्या पायऱ्या केलेल्या आहेत, पण सुरक्षेच्या कारणास्तव गव्हर्नमेंटने ह्या पायऱ्याला जाण्याचा रस्ता हा गेटने बंद केलेला आहे. तर या ठिकाणी व्ह्यू पॉईंटच्या इथे तुम्हाला ह्या धरणाचा परिसराचा प्रॉपर मॅप लावलेला आहे. धरणाचं पाणलोट क्षेत्र किती आहे, धरणाचं बुडी क्षेत्र किती आहे, इथली गावं कुठले कुठले बुडलेले आहेत, ह्याचं प्रॉपर एक मॅप लावलेला आहे. त्या व्यतिरिक्त प्रकल्पाची जी माहिती आहे ही माहितीचा पण पूर्ण बोर्ड लावलेला आहे. तर तुम्ही या बोर्डवरनं तुम्ही या प्रकल्पाबद्दलची माहिती घेऊ शकता. तर व्ह्यू पॉईंटच्या आजूबाजूला जसं पिकेपेर डॅमला छोटी बाग आहे, तसं व्ह्यू पॉईंटवरनं पण एक छोटीशी बाग तयार केलेली आहे, पण ती पण थोडी आता एवढी मेंटेन नाही आहे, कारण की इथे दोन हा जो प्रोजेक्ट आहे मोस्ट ऑफली दोन गव्हर्नमेंटच्या अंडर प्रोजेक्ट येतो, म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि गोवा गव्हर्नमेंट. तर साधारण ह्या प्रोजेक्टची जी मोस्ट ऑफली जे शेअर आहे गोवा गव्हर्नमेंटचा आहे 75%, 25% शेअर हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आहे. कारण की मुख्यत्वे या धरणाचे जे पण पाणी आणि वीज आहे हे मोस्ट ऑफली गोवा गव्हर्नमेंटला जातं आणि ह्या धरणाचे फक्त बांधकाम जे आहे महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. मोस्ट ऑफली पाणी वगैरे जे आहे हे गोव्यालाच पाठवले जाते. तर हे दोन गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये असल्यामुळे ह्या ठिकाणची प्रॉपर असे मेंटेन होत नाही. तर मित्रांनो, ज्यावेळी धरणाचं बांधकाम चालू होतं त्यावेळी धरणाच्या खालच्या साईडला एक मोठ्या एरियामध्ये जे धरणासाठी जे बांधकामाला लागणारी यंत्र सामुग्री होती त्यांचे गॅरेज होते आणि इथे त्या मशिनरी वगैरे पार्क असायच्या. पण ज्यावेळी धरणाचं बांधकाम झालं त्यानंतर या ठिकाणी खूप मोठा असे गार्डन वसवलं होतं, तयार करण्यात आले होते. पण काही कारणास्तव हे दोन गव्हर्नमेंटच्यामुळे हे प्रॉपर मेंटेन नाही झालं आहे. नाहीतर इथे या ठिकाणी खूप असे मोठे गार्डन तयार करण्यात आलेले होते. म्हणजे जे आता तुम्हाला दिसतंय या डाव्या साईडला हे जो पूर्ण परिसर आहे हे पूर्ण गार्डन तयार करण्यात आलेले होते आणि इथेच गॅरेज होते पहिला. तर पाहू शकता हे आता गॅरेज नाही आहे, सगळी गार्डन पण हे खराब झालेलं आहे. ही पहिल्यांदा ही मेन नदी होती तिलारी, ज्याच्यावर हे धरण बांधलेलं आहे. तर पूर्ण धरण बांधल्यामुळे ही नदी आता पूर्ण बंद झालेली आहे. आणि ह्या धरणाला तुम्ही जर पाहिलं असेल त्या धरणाला कुठेही गेट नाही आहे. तर ॲक्च्युली हा गेट आहे हा धरणाला दुसऱ्या बाजूला, म्हणजे धरणाला कुठल्याही प्रकारचा गेट नाही, पण हे जो ओव्हरफ्लो गेट जो आहे हा दुसऱ्या साईडला बनवलेला आहे, म्हणजे डोंगराच्या पलीकडे बनवलेला आहे. त्यामुळे ह्या नदीला कुठल्याही प्रकारचे पाणी धरणातून येत नाही. जे पण पाणी येतं हे आजूबाजूचे जे धरणाच्या खालच्या साईडचे जे ओवळ वगैरे आहेत त्याचं जे पाणी येतं तेवढंच पाणी येतं. त्यामुळे हे आता जी नदी आहे ही पूर्ण सुकलेली आपल्याला दिसते. तर मित्रांनो, धरणावर तर एवढं विशेष आता काही बघण्यासारखं नाही आहे, फक्त आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, तो चांगला आहे. तर आम्ही इथून आता महत्त्वाचं चाललो आहे, ज्या colony मध्ये आम्ही इतक्या वर्ष राहायला होतो 20 वर्ष, ती colony आम्ही बाहेर चाललो आहे. तर त्याबद्दल तुम्हाला माहिती पण देणार आहे. तर पाहूया पुढे. तर मुख्यत्वे या धरणाला ना 4 colony होत्या. एक colony होती विजगर colony, तिथे आता ज्या धरणाच्या आतली जी गावं आहेत तिथं पुनर्वसन केलेलं आहे. एक होती मिनी colony. मिनी colony म्हणजे एक छोटी colony होती धरणाच्या इथे. तर बेसिकली इथे जी लोकं राहायला होती ही सिव्हिलची लोकं फक्त राहण्यासाठी होती, म्हणजे जे धरणावर देखभालीचे वगैरे काम करतात त्यांच्यासाठी ही colony बनवलेली होती. त्यानंतर दुसरी colony जी आहे ही आहे मेन colony. मेन colony म्हणजे इथे जे सगळे ऑफिसर किंवा इंजिनियर वगैरे जे लोक होते धरणावर काम करणारे ऑफिसर रँकचे, ही लोक सगळी मेन colony मध्ये राहत होते. मेन colony पण खूप मोठी होती. त्यानंतर एक colony होती Mechanical colony. Mechanical colony म्हणजे कोणाळकट्टा colony. तर मित्रांनो, कोणाळकट्टा colony मध्ये आम्ही राहायला होतो. तर कोणाळकट्टा colony मध्ये जी पण लोकं होती ती सगळी जी यांत्रिकी विभाग म्हणजे जे ड्रायव्हर, त्यानंतर मशिनरी रिपेअर वगैरे करणारी, ही सगळ्यात मोठी colony होती. तर मित्रांनो, जे तिलारी धरणाचं जे जलविद्युत केंद्र आहे हे कोणाळकट्टा colony पासून थोडं वर गेल्यानंतर तिथे बोगद्या थ्रू पाणी आणलेलं आहे आणि तिथं जलविद्युत केंद्र आहे. तर हे गव्हर्नमेंटनी प्रायव्हेट कंपनीला जलविद्युतसाठी दिलेलं आहे. महालक्ष्मी विद्युत प्रायव्हेट लिमिटेड ही ते कंपनी वीज तयार करते. तर मित्रांनो, चला आता आपण ॲक्च्युअल colony व्हिजिटसाठी जाऊया. चला, let's go. तर मित्रांनो, ही आता आपल्या डाव्या साईडला जी colony येते ही आहे मिनी colony. तर ही मिनी colony तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे सिव्हिलची मोस्ट ऑफली लोकं होते आणि ही colony त्या मानाने खूप छोटी अशी colony होती. इथे मेन किराणा मालाचं दुकान होतं. तर लोकं ज्यावेळी पण कामाला वगैरे यायचे तर इथून किराणा माल वगैरे घ्यायचं, म्हणजे रेशनिंगचं दुकान इथे होते. तर चला, तर मित्रांनो, धरणापासून ही जी colony आहे साधारण 1-2 किलोमीटर अंतरावर आहे. इथून पुढे 1-2 किलोमीटर अंतरावर मेन colony येते, त्यानंतर 2 किलोमीटर अंतरानंतर त्याच्या पुढे कोणाळकट्टा colony येते. तर एक साधारण एक 5-6 किलोमीटरच्या अंतरामध्ये या तिन्ही कॉलन्या वसलेल्या आहेत धरणापासून. तर मित्रांनो, आता पुढे गेल्यानंतर आपल्याला जी colony येते ती आहे मेन colony. तर मेन colony मध्ये मोस्ट ऑफली जे कामगार होते ते जे होते हे ऑफिसर लेवलचे होते. ऑफिसर, त्याच्यावरचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर किंवा इंजिनियर या रँकचे जे कामगार आहेत ते ह्या colony मध्ये राहायला होते. ती पण colony खूप मोठी अशी colony होती. तर या colony मध्ये मोठे क्रिकेटचं ग्राउंड पण होतं आणि ह्या colony मध्ये मेन जे ऑफिस वगैरे आहेत हे ऑफिस वगैरे पण ह्या colony मध्ये होते. तर मेन colony संपल्यानंतर मेन colony आणि कोणाळकट्टा colony च्या मध्ये जे तिलारी धरणाचा जो वेस्ट कॅनल आहे, ओव्हरफ्लो कॅनल हा काढलेला आहे. हे एक प्रकारे मोठी नदीच काढलेली होती, कारण की मुख्य धरणाला कुठेही गेट वगैरे नसल्यामुळे हा पूर्ण एक मोठा कॅनल काढलेला आहे धरणापासून आणि तो इथून जातो. तर आपण बघू शकता आजूबाजूला हा धरणाचा जो ओव्हरफ्लो कॅनल काढलेला आहे तो एक मोठी नदीच तयार केलेली आहे. म्हणजे जी तिलारी नदी तिथून बंद झाली होती ती पूर्ण धरणाला पाणी अडवून जे पण ओव्हरफ्लो होते पावसाळ्यात पाणी ते ह्या कॅनलनी परत नदीच्या इथे आणून सोडले जाते. तर हे ज्यावेळी पावसाळ्यात ज्याला पाणी येतं त्यावेळी ही पूर्ण नदी फुल भरून वाहत असते. तर आपण पाहू शकतो गुगल अर्थच्या मदतीने आपण ज्या पुलावर थांबलो होतो त्या पुलापासून हा जो मोठा कॅनल आहे हा पुढे डोंगराच्या पलीकडे मेन जो धरणाला आहे तिथे गेटपासून हा कॅनल आलेला आहे.
तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे आम्ही राहत असलेल्या colony ला, म्हणजे कोणाकट्टा colony मध्ये. तर ही colony मध्ये आम्ही राहायला असल्यामुळे या colony बद्दल विशेष अशी आम्हाला आपुलकी आहे. ह्या colony मध्ये राहायच्या अगोदर आम्ही विजगर colony मध्ये राहायला होतो, जी colony तुम्हाला बोलल्याप्रमाणे घाट संपल्यानंतर होती. पण तिथे आता जे तिलारी धरण झाल्यानंतर तिलारी धरणातील काही गावं तिथे पुनर्वसन केलेले आहे, त्यामुळे तिथे काही colony शिल्लक नाही. आम्ही तिथे पण गेलतो, पण ती पूर्ण colony पाडून त्या ठिकाणी नवीन गावं वसवलेली आहेत, त्यामुळे तिथे काही colony अस्तित्वात नाही आहे. त्यामुळे आम्ही तिथले काही व्हिडिओ काढले नाही. तर आम्ही आता जिथे राहायला होतो तिथे आम्ही चाललेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता हे colony खूप मोठी होती. आता हा जो रस्ता आहे, रस्त्याच्या आपण जाताना रस्त्याच्या डाव्या साईडला दुकानं वगैरे होती. तिथून सरळ पुढे गेल्यानंतर MR Naik विद्यालय ही शाळा होती. ही साधारण शाळा 10वीपर्यंत शाळा होती, 5वी ते 10वी शाळा इथे होती. आणि शाळेच्या बाजूला म्हणजे पूर्ण colony चीच हद्द होती. तर colony ला एक खूप मोठं असं एक ग्राउंड होतं. इथे पहिल्यांदा डाव्या साईडला एक कंपनी होती NSCC. तिथे धरणावर ज्यावेळी काम चालू होतं त्यावेळी हे वाळू वगैरे आणायचं काम करत होते, कॅनलचे वगैरे काम ह्या कंपनीने केले होते. आणि उजव्या साईडला पूर्ण colony आहेत. आता colony आहेत पण colony मध्ये आता कोण सहसा राहायला नाही आहे, त्यामुळे colony प्रॉपर मेंटेन नाही आहे. सगळीकडे झाडी वगैरे झालेली आहेत, त्यामुळे मधले जे रस्ते होते ते सगळे झाडींनी आच्छादून गेले, त्यामुळे तिथून गाडी जाऊ शकत नाही. तर हे बघू शकता तुम्ही ग्राउंड, हे ग्राउंड खूप मोठं असं ग्राउंड आहे. तिथे मोस्ट ऑफली मोठी मुले इथे खेळायचे आणि इथे टुर्नामेंट वगैरे भरवले जायचे. अजून पण इथे टुर्नामेंट वगैरे भरवतात तिथले स्थानिक आता जिथे आहेत कोणा गावचे लोक वगैरे. हे एवढं मोठं खूप मोठं असं ग्राउंड आहे. हे ग्राउंडवर आम्ही क्रिकेट वगैरे खेळायचो. पावसाळ्यामध्ये या ग्राउंडवर फुटबॉल वगैरे पण आम्ही खेळलेलो आहे आणि खूप अशी मजा यायची, कारण की colony खूप मोठी असल्यामुळे खूप मुले एका ग्रुपची असत, त्यामुळे ह्या ग्राउंडवर सतत मुले क्रिकेट खेळण्यासाठी असायचे. ग्राउंडच्या बाजूचे ही दोन चाळी आहेत त्या फक्त सध्या आता चालू वर्किंग कंडिशनमध्ये आहेत, म्हणजे इथं लोकं राहायला आहेत. जे विद्युतचे जी कामाचे लोकं आहेत त्यांच्यासाठी ही दोन चाळी राखीव ठेवलेल्या आहेत. तर ही जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर खूप मुलं असल्यामुळे मुलं दिवसभर खेळत असायचे. म्हणजे प्रत्येक ग्रुपची मुलं, काही मुले सकाळच्या टायमिंगला, काही दुपारी, काही संध्याकाळी खेळायचे. संध्याकाळी बेसिकली मोठी मुले संध्याकाळच्या टायमिंगला खेळायचे, जे लहान मुलं असायचे ती दुपारच्या टायमिंगला, सकाळच्या टायमिंगला खेळायचे, पण मोठी मुले संध्याकाळच्या टायमिंगला इथे खेळायचे. प्रत्येकाने आपापला टायमिंग एक मॅनेज करून घेतलेला होता, त्यामुळे कंटिन्युअसली ग्राउंडवर मुलं खेळायला असायचे. ही बघता तुम्ही शाळा MR Naik विद्यालय शाळा, इथे 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. ॲक्च्युली माझं शिक्षण इथे नाही, मी इथे 7वीपर्यंत होतो, नंतर मी बेडशीच्या शाळेला गेलेलो होतो.
तर चला मित्रांनो, आता जिथं आम्ही राहायला होतो त्या चाळीच्या तिथे जाऊया. तिथे आतमध्ये काही गाडी जाऊ शकत नाही, तर हा मेन रोडला आपण गाडी पार्क करणार आहे आणि साधारण चालत जाणार आहे. तर आम्ही ह्या रोडपासून साधारण आमची जी चाळ होती ही तिसरी चाळ होती. तर आता इथे गाडी पार्क करून आपण चालत जाणार आहे. चला तर का मित्रांनो, इथे पहिल्यांदा डाव्या साईडला आपण चाललेलो आहे रस्त्याच्या. इथे चौगुले मामांचं दुकान होतं स्टेशनरी वगैरे. त्याच्या बाजूला लोकरे मामांचं दुकान होतं, तिथे छोटं हॉटेल आणि त्यांचं दुकान होतं. त्या बाजूला गिरण होती, गिरणीच्या बाजूला चिकनचं दुकान वगैरे असे दुकानं होती. चिकनचं दुकान, त्यानंतर बोटाळे मामांचं चिकनचं दुकान, मटनचं दुकान अशी दुकानं होती. तर खूप मोठी colony असल्यामुळे इथे दुकानं वगैरे होती आणि जर इथे काही नसेल तर डायरेक्टली भेडशीला वगैरे जायला लागायचं. तर काय पूर्ण तर colony मध्ये जे चाळींचे बांधकाम होते, म्हणजे पॅरलर बांधकाम होते चाळींचे, तर त्यामध्ये 3-4 प्रकारचे चाळी होते. काही काही चाळी पूर्ण पत्र्याचे होते, काही काही पूर्ण सिमेंटचे होते, काही काही 1 RK टाईपमध्ये होते, काही काही 1 BHK टाईपमध्ये होते, काही काही मोठे होते. तर ज्या मुद्द्यानुसार त्यांना ते पहिल्या चाळी अलॉट असायच्या. म्हणजे ड्रायव्हर लोकांचे वेगळे, मेकॅनिकल लोकांचे वेगळे, त्यानंतर त्याच्यावरचे सुपरवायझर लोकांचे वेगळे, त्यांच्या हेल्पर लोकांचे वेगळे, असे प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या चाळी डिवाईड केलेल्या होत्या. तर आम्ही ज्यावेळी इथे राहायला आलो तर आम्हाला साधारण तिसरी चाळ होती. तिसऱ्या चाळीला आमचं हे कोपऱ्यावरचं घर आम्हाला अलॉट झालं होतं. तर हे बघा की ते आमचं घर होतं. तर घराच्या बाजूला आम्ही मस्त असं कंपाऊंड केलेलं होतं. आतमध्ये केळीची वगैरे झाडं लावलेली होती. त्यानंतर आम्ही तिथे एक क्रिकेट खेळायचो, म्हणजे शॉर्ट एक टप्पा आऊट वगैरे, त्या व्यतिरिक्त गोट्या वगैरे खेळायचो. इथे चौगुले मामांचं घर होतं. इथे एक मोठा पेरूचं झाड होतं, त्याला खूप असे पेरू लागायचे. ते आम्हाला चाळीमध्ये ते दरवेळी ज्यावेळी पण पेरू काढायचे त्यावेळी पूर्ण चाळीला वाटत असं. त्यांचं भांड्यांचं दुकान होतं. तर इथे गेल्यानंतर खूप सारे सगळ्यांचीच आपल्याला आठवण येत होती. तर मित्रांनो हे बघा, ह्या घरामध्ये आपण राहायला होतो, ह्या रूममध्ये. म्हणजे ही चाळीचा नंबर आहे R5, room number आहे 7/8. तर ह्या इथे आपण राहायला होतो. तर या ठिकाणी राहायला असल्यामुळे ते आजूबाजूचा परिसराची आता आपल्याला एकदम आठवण येते. म्हणजे आमच्याकडेला मगदूम मामांचं घर होतं, त्याच्या बाजूला पाटील मामांचं, माझा मित्र संदीप पाटील, त्याच्या बाजूला दुसरे पाटील मामांचं घर होतं, त्याच्या पुढे पवार मामांचं घर होतं, विभूते काकांचं घर होतं, रणवरे मामांचं घर होतं, त्यानंतर लोकरे मामांचं घर होतं, त्यानंतर तुम्हाला बोलल्याप्रमाणे चौगुले मामांचं घर होतं.
अजून पण खूप जण राहायला होती, पण त्यांची नावं आता काही आपल्याला आठवत नाही. तर चला आपण पहिला बघूया आपण लावलेले काही झाडं आहेत का. तर बघू शकता आता खूपच झाडी वाढलेली आहे इथे. पहिला इथे पूर्ण आम्ही कंपाऊंड केलेले होते, आतमध्ये केळीची वगैरे झाडे लावलेली होती, केळीची झाडे लावली होती. त्या व्यतिरिक्त आम्ही त्यावेळी शेवग्याचं झाड लावलं होतं. म्हणजे ज्या वर्षी आमची बदली होणार होती ते अगदी 1-1.5 वर्ष अगोदरच आम्ही इथे शेवग्याचं झाड लावलं होतं. त्याचे काय आम्हाला शेंगा वगैरे खायला भेटलं नव्हतं, पण ही शेवग्याचं झाड अजून जिवंत आहे. म्हणजे नक्की ह्याला शेवगे वगैरे येत असतील. ते ऑलमोस्ट 25 एक वर्ष झालं हे शेवग्याचं झाड आहे, म्हणजे जिवंत आहे. तर पाहू शकता या ठिकाणी भिंतींना वगैरे क्रॅक गेलेले आहेत, म्हणजे थोडी धोकादायकच आहेत आता या ठिकाणी, कारण की या ठिकाणी आता काही मेंटेन नसल्यामुळे गवत वगैरे खूप वाढलेलं आहे. त्यामुळे इथे काही पण असू शकतं, साप, विंचू, काटा वगैरे काही असू शकतं. पहिला आम्ही इथं राहायला होतो, त्यामुळे या colony नीट मेंटेन केलेल्या असायच्या. ऑलमोस्ट 20 वर्षानंतर इथे व्हिजिट केल्यानंतर एकदम मन असं भारावून आलं आणि एक लहानपणीच्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत. म्हणजे सगळे मित्र आम्ही कसे खेळायचो वगैरे सगळं आम्हाला आठवायला लागले. आम्ही इथे बॉक्स टाईप क्रिकेट खेळायचो आम्ही चौघं भाऊ. त्यानंतर इथे कडेला रस्त्यावर पण आम्ही चाळीतली मुलं सगळे क्रिकेट खेळायचो पेप्सी बॉलने, म्हणजे प्लास्टिकच्या बॉलने. तर त्या व्यतिरिक्त दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये खूप धमाल मस्ती केलेली आहे आम्ही इथे. तर इथे नदीजवळ असल्यामुळे मुलं पोहायला जायचे, म्हणजे गुडगेवाडी नदीला किंवा इथे वर वडा होता, त्या वड्याला पण मुलं पोहायला जायची. तर खूप अशी गोष्टी आठवतात. चाळीमध्ये किंवा colony मध्ये सगळे उत्सव वगैरे खूप आपुलकीने साजरे केले जायचे. म्हणजे गणपती उत्सव झाला, कोजागिरी पौर्णिमा झाली, त्या व्यतिरिक्त काही कोणाचा कार्यक्रम, घरचा कार्यक्रम वगैरे असेल तर खूप एकदम आपुलकीने केला जायचा. त्या व्यतिरिक्त दिवाळीचा कार्यक्रम, दिवाळीमध्ये तर फराळ इतका करायला लागायचा, कारण की प्रत्येकाला जेवढे पण आपल्या ओळखीचे चांगले मित्र वगैरे आहेत त्यांना फराळाला बोलवलं जायचं, त्यांच्या घरी फराळाचे ताट दिले जायचे, त्यांच्या घरून पण आपल्याला फराळासाठी आमंत्रण केले जायचे, त्यांच्या घरी पण ऊन पण आपल्याला फराळाचे हे यायचं. तर दिवाळीचा कार्यक्रम तर खूप धमाल असायची. त्यानंतर गणपतीमध्ये प्रत्येकाच्या घरी ज्यांच्या गणपती बसवलेला आहेत, पहिला सार्वजनिक गणपतीची आरती व्हायची, त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये जे आपल्या ओळखीचे चांगले आहेत त्यांच्या घरी जर गणपती बसवला असेल तर प्रत्येकाच्या घरी ग्रुपनी जाऊन आरती वगैरे प्रसाद वगैरे घ्यायला मुलं जायचं असेल. तर colony तले खूप अशा आठवणी आहेत. तर ते इकडे आल्यानंतर अचानक सगळ्या आठवायला लागलेल्या आहेत आपल्याला.
तर मित्रांनो, आता आपण एक colony ला एक फेरफटका मारूया colony मधून, बाईकडेने जिथून रस्ता आहे तिथून, आणि तिथून पुढे आपण सरळ जिथे वीज निर्मिती केंद्र बनवलेलं आहे तिकडे जाऊन येणार आहे, फक्त बघून येणार आहे, तिकडे काही विजिट वगैरे देणार नाही. तर आजूबाजूचा परिसर आपण फक्त बघत जाऊया. तर colony मध्ये प्रत्येक colony मध्ये एक मोठा असा कमिटी हॉल होता, म्हणजे तिथे वेगळे वेगळे कार्यक्रम वगैरे व्हायचे. तसं आपल्या colony चा जो कमिटी हॉल आहे तर इथे जरा पुढे गेल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला आता दिसतोय इथे कमिटी हॉल आहे. तर इथे जे पण गणपतीचे कार्यक्रम किंवा मोठे काही सार्वजनिक कार्यक्रम वगैरे आहेत तर इथे त्या कार्यक्रम वगैरे केले जायचे. काही स्पर्धा वगैरे colony तर्फे भरवल्या जायच्या, ते इथं होत असे. पावसाळ्यामध्ये कॅरम बोर्ड वगैरे पहिल्यांदा इथे खेळायला वगैरे असायचं आहे. आम्ही या हॉलमध्ये फुटबॉल खेळायचो पावसाळ्यामध्ये छोट्या रबरी बॉलने, खूप मजा यायची. पावसाळ्यामध्ये काही काही ठिकाणी जिथून पाणी गळत असेल तर तिथे एकदम निसरडं असं व्हायचं आणि आम्ही इथे सगळी ऑलमोस्ट मुले एका ग्रुपचे फुटबॉल, त्यानंतर बॅडमिंटन, इंडोर गेम वगैरे, टेबल टेनिस वगैरे तिथे खेळायचे. इथे कॅरम बोर्ड वगैरे असायचं खेळायला. त्या व्यतिरिक्त कम्युनिटी हॉलच्या बाजूला एक छोटंसं ग्राउंड असं होतं. त्या ग्राउंडमध्ये झोकाळे, त्यानंतर लहान मुलांसाठी खेळायला वेगळे वेगळे खेळणे वगैरे होते. तर तिथे पण आम्ही खूप असे गेम खेळलेला आहे लहानपणी. ते लहानपणी इथे खेळायला येणं म्हणजे एक मजाच असायची. त्या व्यतिरिक्त हे समोर दिसतात ही ऑफिस असायची. इथे पहिल्यांदा पगार होत असे, कारण की पहिला पगार हा कॅशमध्ये होत असे, नंतर बँकेमध्ये ट्रान्सफर व्हायला लागला. तर पहिला जो पण पगार असेल हे ऑफिसमध्ये होत असे. तर या ऑफिसमधलं पण बऱ्यापैकी आता नाही इथे, पण इथे एक दोन ऑफिस अजून वर्किंग आहेत, जिथे जे जलविद्युत जे आहे वर प्रकल्प त्यांना हे ऑफिस अलॉट केलेले आहे. तर ऑफिस संपल्यानंतर पहिला इथे कंपाऊंड असायचं आणि कंपाऊंडच्या आतमध्ये एक छोटंसं ग्राउंड होतं. त्या ग्राउंडवर आता हे पॉवर स्टेशनचे टावर्स वगैरे उभं केलेले आहेत. म्हणजे तर पहिलं इथे एक ग्राउंड होतं आणि इथं आम्ही लहान असताना क्रिकेट वगैरे खेळायचो. नंतर ज्यावेळी आम्ही जसं म्हणजे सातवीपर्यंत आम्ही इथे क्रिकेट खेळायचो, सातवीनंतर जे मागे मोठं ग्राउंड दाखवलेलं होतं त्या ग्राउंडवर आम्ही खेळायला जायचो. तर आता आपण जाणार आहे पुढे सरळ जलविद्युत जो प्रकल्प आहे तिकडे. तर इकडे काय विशेष बघण्यासारखे नाही आहे. जलविद्युत प्रकल्प आहे तर तिकडे काय केलेलं आहे तर तिलारी धरणामधून एक बोगदा मारलेला आहे. त्या बोगद्यामार्फत डोंगराच्या अलीकडे पाणी आणलेलं आहे. तिथे एक वर्टिकल एक सेक्शन बोगद्याचा मारलेला आहे. तिथे ग्रॅव्हिटीने पाण्याचं प्रेशर वाढवलं जातं आणि खाली टर्बाईन आहे, तिथे टर्बाईनवर जल निर्मिती केली जाते. तर ही जल निर्मिती केंद्राचे जे आहे हे प्रायव्हेट सेक्टरला निर्माण करण्यासाठी दिलेले आहे. त्यामुळे तिथे काय आपण जाणार नाही आहे. फक्त एक जस्ट तुम्हाला तिकडे एक फिरून आणणार आहे. बाकी काही नाही तिकडे बघण्यासारखं आणि आम्ही पुढे जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, थोडं गुगल अर्थच्या मदतीने पण आम्ही तुम्हाला लोकेशन दाखवून घेतो. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा, म्हणजे आम्हाला असे नवीन नवीन कंटेंट बनवण्यासाठी एक प्रेरणा भेटेल. तर ही आमची एक जस्ट व्हिजिट होती, आम्ही जिथे राहायला होतो त्या colony मध्ये. तर हे जुन्या आठवणीला फक्त उजाळण्या देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. तर तुम्हाला हा आवडला असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.